नमस्कार मित्रांनो, बाप्पांची मूर्ती भग्न झाली तर अशुभ समजू नका;धर्मशास्त्र काय सांगते हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गणेश मूर्ती ही बाळाला हाताळतो तेवढ्याच काळजीने हाताळणे अभिप्रेत असते. परंतु कधी कधी अनावधानाने पूजा करतेवेळी, हार घालतेवेळी किंवा विसर्जनाच्या वेळी मूर्ती जागची हलवताना मूर्तीला धक्का लागतो आणि चुकून एखादा अवयव दुखावतो. अशावेळी घाबरून जाऊ नका. अशा प्रसंगाचा दूरदृष्टीने विचार आपल्या पूर्वजांनी केला आहे आणि त्यावर उपायही सुचवला आहे. त्याबद्दल सविस्तर जाणून घ्या. गणेश मूर्तीचा एखाद्या अवयवास इजा झाल्यास त्या घरात फार मोठे घबराटीचे वातावरण निर्माण होते. पण वास्तुदृष्टीने इजा झाल्यास त्या घरामध्ये फार मोठे तणावपूर्ण वातावरण निर्माण होते. पण वास्तुदृष्टीने विचार केला असता या अवास्तव भयाचे निरसनही होते. त्यानुसार प्राणप्रतिष्ठा करण्यापूर्वी किंवा व्रतसमाप्ती दिनी मूर्तीवर विसर्जनाच्या अक्षता वाहिल्यानंतर त्या मूर्तीचा अवयव दुखावल्यास या अवस्थांमध्ये देवत्व नसल्यामुळे या संदर्भात विचार करण्याचे काहीच कारण नाही. याबाबत शास्त्र काय सांगते या ग्रंथात दिलेली माहिती सविस्तर जाणून घ्या. प्राणप्रतिष्ठेपूर्वी मूर्तीचा अवयव दुखावल्यास ती मूर्ती बाजूला ठेवून दुसरी मूर्ती पूजावी व दोन्ही मूर्तींचे नंतर एकदमच विसर्जन करावे. गणपती विसर्जनासाठी नेताना मूर्तीचा अवयव दुखावल्यास मनात कोणताही किंतु न आणता नेहमीप्रमाणे त्या मूर्तीचे विसर्जन करावे. प्राणप्रतिष्ठा झाल्यावर महानैवेद्यातील महाआरतीनंतर गणेश मूर्तीस इजा पोचल्यास दोष येत नाही, कारण शास्त्रानुसार पार्थिव पूजेत मूर्तीमधील देवत्व त्या दिवशी आरतीपर्यंतच असते. त्यामुळे अशा प्रसंगी आरतीनंतर मूर्तीवर विसर्जनाच्या अक्षता वाहून तिचे विसर्जन करावे. त्यावेळी मनशांतीसाठी देवासमोर तुपाचे निरांजन लावून ओम गं गणपतये नमः या मंत्राचा यथासंख्य जप करावा. गणेश मूर्ती विसर्जनाच्या वेळी नाजूक मूर्तीला धक्का लागून ती दुखावल्यास मनात शंका कुशंका आणू नका आणि धर्मशास्त्राने सांगितलेला हा उपाय अवश्य करा. आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.